NEET 2025, JEE 2025, CET 2025 या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन यश संपादन केले. मेहनतीवर व आई वडिलांच्या विश्वासावर खरे उतरत यश संपादन केले. तसेच RCCचे नाव व आई वडिलांचे नाव देखील उज्ज्वल केले. प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या RCCचा निकाल महाराष्ट्रात ऐतिहासिक असतो. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा व आम्ही केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचा विजय आहे, असे प्राध्यापक मोटेगावकर सरांनी सांगितले. RCC class महाराष्ट्राच्या विश्वासाचा वारसा, सर्वोत्कृष्ट निकालाचा या तत्वावर महाराष्ट्राची इंजिनियर डॉक्टर घडवणारी फॅक्टरी म्हणजेच RCC, असेही मोटेगावकर सरांनी सांगितले.
संभाजीनगरात आगमन झालं आपलं, सगळ्यांतर्फे स्वागत आपलं. काय म्हणाल तुम्ही आज?
सर्वप्रथम आपल्या सगळ्या प्रेक्षक नमस्कार. NEET 2025, JEE आणि CET आत्ताच रिझल्ट तिन्ही डिक्लेअर झाले आणि म्हणजे यावर्षी NEET बाबतीत, NEET 2025 बाबतीत बोलायचं झालं, पेपर खूप टिपिकल होता. फिजिक्सचा पेपर मी मागच्या 23 वर्षापासून शिकवतोय, असला पेपर मी तर पाहिला नाही आणखी आतापर्यंत. इतका टफ पेपर होता. इतका टफ पेपर असताना सुद्धा RCCच्या मुलांनी खूप उत्तम भरारी मारली. स्पेशली RCC Chhatrapati संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांनी खूप उंच भरारी मारली आणि खूप चांगलं यश दिलंय. याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीला आणि त्यांच्या आईवडिलांनी जो त्यांना जो म्हणजे विश्वास दिला, त्यांना जे मोटिवेट केले त्यांना आणि पूर्ण RCC टीमला असं वाटतंय, ज्या RCCनं इतकं परफेक्ट प्लॅनिंग करून सगळ्या टीचर्स सगळ्यांनी जी मेहनत करून घेतली त्याचंही फलित आहे. आणि बघा ना कसा मिरॅकल रिझल्ट आहे. आपण हे सगळे नॅशनल लेवल कुणीच आता RC Sambhajinagar जो तो पहिला आला तो विद्यार्थी RCC आहे, जो आपला प्रॉपर महाराष्ट्रीयन आहे. बाकी सगळे क्लासवाले नॅशनल लेवलचे रिझल्ट दाखवत आहेत, पण RCC हा संभाजीनगरचा टॉपर आहे. मला सांगायचं आनंद होतोय. 632, 630, 610, म्हणजे असे जवळपास 600 पेक्षा जास्त गुण घेणारे नियर अबाउट सहा विद्यार्थी आहेत. 550 पेक्षा जास्त गुण घेणारे 74 विद्यार्थी आहेत. अबोव्ह 500, नियर अबाउट 400 पेक्षा जास्त गुण विद्यार्थी आहेत. मला वाटतं इतकं ट्रिमेंडस रिझल्ट आहे. काल CET रिझल्ट पण डिक्लेअर झाला. या CET रिझल्ट मध्ये सुद्धा PCB CET मध्ये 100% टॉपर आहे. PCM CET मध्ये 99.91चा टॉपर आहे. मला वाटतं याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीला आणि आम्ही करून घेतलेल्या प्रामाणिक प्रयत्नाला.
एकंदरीत आपले ब्रँचेस किती आहे आणि काय प्रावीण्य काय?
नाही, आम्ही जवळपास 6 शहरामध्ये आमच्या ब्रांचेस आहेत आणि आताच मागच्या 3 वर्षापासून आम्ही ब्रांचेस सुरू केलेले आहेत. परंतु मला असं वाटतं आम्ही त्या त्या ब्रांचचा रिझल्ट आम्ही फ्लेश करत असतो. मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतंय. पण संभाजीनगर आणखी पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षी सेलिब्रेट करण्याचं कारण म्हणजे इतका टफ पेपर असताना सुद्धा विद्यार्थ्यांना इतकं चांगलं उत्तम त्यांनी यश मिळवलं आणि नवीन विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे की बाबा पुढल्या वर्षी मी असे चांगले मार्क घेईन आणि माझा असाच माझ्या पॅरेंट्ससोबत फेलिसिटेशन होईल, माझा सत्कार होईल, हा याच्या मागचा प्रामाणिक हेतू आहे.
तर संस्थेच्या बाबतीत आपलं फीस पाणी पण फार मॅक्झिमम फीस आहे असं बोललं जातं पालकांकडून.
बघा, भारतात सगळ्यात स्वस्त आम्ही एवढं टॉप क्वालिटी आम्ही RCC मध्ये शिकवतो, सगळ्यात स्वस्त ऑफलाईन मध्ये. मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवू शकतो, सगळ्यात स्वस्त आम्ही शिकवतो. आणि त्या जे नॅशनल लेवलचे क्लास असतील त्यांच्यापेक्षा दर्जेदार नोट्स असेल, स्टडी मटेरियल असेल. बघा, मला एक वाटते कुठल्याही क्लासचे किती बिल्डिंग उंच आहे, किती हाय फाय लोक बोलतात, तिथे काउन्सिलर खूप चांगले ठेवले म्हणून क्लास चालत नसतो. मला वाटतं तिथे शिकवणार टीचर खूप चांगले चांगले असायला पाहिजे, नोट्स खूप चांगले असायला पाहिजे, DPB चांगले असायला पाहिजे, एक्झाम पेपर खूप त्या लेवलचे असायला पाहिजे, तरच तो क्लास मला वाटतंय उच्च दर्जाचा आपण समजला पाहिजे. आणि त्या क्लासमध्ये विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर आपल्या आईवडिलांमध्ये किती आत्मीयता ठेवतो, आपल्या समाजामध्ये किती आत्मीयता ठेवतो, त्याच्यानुसार त्या विद्यार्थी मोजमाप करायला पाहिजे असं मला वाटतंय.
काही विषयात आपण उत्तर भारतातील शिक्षक ठेवलेले चांगले प्रावीण्य प्राप्त.
असं मला इथं आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतंय, RCC मध्ये असं एक भारतातलं म्हणजे स्टेट नसेल ज्या स्टेटचे टीचर नाही आहेत आणि सगळे they are IITians आहेत, NIITians आहेत, they are topper, SET NEET qualified त्या त्या विषयामध्ये सगळे तज्ञ टीचर्स आहेत. हे सगळे जे यश आहे ते टीचर खूप छान शिकवतात. बघा, रिझल्ट कधी येत असतो, विद्यार्थी आणि टीचरची वेव्हलेंथ जुळायला पाहिजे. एकदा त्या टीचर शिकवलेलं समजायला लागलं की विद्यार्थी अभ्यास करायला लागतात, मग ते डीप डीप मध्ये स्वतः पुन्हा अभ्यास करत जात असतात. ते वेव्हलेंथ जुळायचं काम नक्की RCC करत आहे मला वाटतं पूर्ण टीम आमची.
जे फ्रेश मुलं ऍडमिशन घेणार आहे त्यासाठी त्यांना काय सूचना?
मी जे फ्रेशर विद्यार्थी यांना मी सांगतोय, कुठेही क्लास लावण्यापूर्वी ह्या म्हणजे मला भूल थापाला बळी न पडता आपण आधी पहिल्यांदा RCC मध्ये यावं. हा महाराष्ट्रीयन क्लास आहे, तुम्हाला कसं शिकवलं पाहिजे आम्हाला आम्ही चांगलं आम्हाला याची पूर्ण आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे आपण आधी डेमो लेक्चर करा, आधी 5 ते 6 10 दिवस तुम्ही क्लास करा, मग आवडलं तर नंतर ऍडमिशन घ्या. पण बाकी क्लासला अशी सुविधा नाही, आधी डायरेक्ट ऍडमिशन घ्या. नाही नाही, आधी 10 दिवस करा, 15 दिवस करा, महिनाभर करा वाटलं तर चालेल, परंतु नंतर आपण ऍडमिशन घ्या. आपण कारण आपण चाललोत नॅशनल लेवल म्हणून चाललोत आपण, आणि पुन्हा तिथे गेल्यानंतर टीचर्स त्या क्वालिटीचे नाही आहेत. ते टीचरचं विचारलं पुन्हा ते कधी मध्ये टीचर सोडून जातात, पण दुसरे टीचर आणतात, पुन्हा सिलेबस फक्त संपवायचं म्हणून संपवतात. असं मी कधीच होऊ देणार नाही, कारण तुमच्या जीवनाशी खेळायला मी क्लास काढलेला, मी परत सांगतोय, माझं पोट भरावं, माझं चालावं, मी कधी विद्यार्थ्या जीवनाशी कधीच खेळणार नाही, हे माझं तुम्हाला वचन असेल. कारण मला वाटतं फाटकी तुटकी कपडे घातले पाहिजे, उपास झोपलं पाहिजे, पण शिक्षण हे चांगलं घेतलं पाहिजे. नक्कीच आम्ही RCC team म्हणून पूर्ण त्या दर्जाचा आम्ही विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करू.
पूर्ण नाव आणि क्वालिफिकेशन.
मी प्राध्यापक शिवराज रघुनाथ motegoankar, मी स्वतः MSc chemist, me director of RCC मी स्वतः MSc chemistry gold medallist आहे. पाचदा नेट क्वालिफाईड झालो. SET, GATE, DRDO, TIFR, BARC, भारतातील एकही एक्झाम मी केमिस्ट्री बद्दल नापास नाहीये. मागच्या 23 वर्षापासून मी स्वतः शिकवतोय, आणखी शिकवणारच आहे मी आणखी.
धन्यवाद.
Thank you.